नमस्कार, रसस्वादम किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी करणार आहे शेवग्याच्या म्हणजेच मोरिंग्याच्या शेंगांचं भरीत. दोन प्रकारचं भरीत करते मी. चला तर मग बघूया कसं करायचं ते. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे मुरिंग्याच्या शेवग्याच्या शेंगा, ज्या मी या पद्धतीने चिरून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर कांदे 2 किंवा 3 आपल्याला अंदाजाने घ्यायचे आहेत, मीडियम साईजचे. 2 टोमॅटो, मी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, तेल, मोहरी, हिंग, हळद, मीठ, कोथिंबीर आणि दही. आपण 2 प्रकारचे भरीत करणार आहोत, त्यासाठी हे सगळं साहित्य लागणार आहे. आता मी ह्या अशा शेंगा ज्या कापून घेतलेल्या, चिरून घेतलेल्या आहेत, या भाजून घेते. आणि हे कांदे आणि टोमॅटो हे सुद्धा मी मिरची, लसूण सगळं भाजून घेणार आहे. आता आपलं सगळं साहित्य भाजून झालं आहे. हे टोमॅटो भाजले आहेत, कांदे, हिरवी मिरची, लसूण, जिरं दाखवायला विसरून गेले होते. लसणाबरोबर आपल्याला जिरं वाटून घ्यायचं आहे, अर्धा चमचा जिरं. या आपल्या सगळ्या शेंगा आता मी काही भाजून झालेल्या आहेत. या आता आपल्या अशा फोडून घ्यायच्या आहेत आणि ह्यातला असा गर काढून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने असा सगळा गर निघतो आणि ही सालं अशी पूर्ण नुसती सालच राहून जातात. माझी शेवग्याच्या शेंगांची आमटीचा जर व्हिडिओ बघाल तर त्यातही तुम्हाला हे मी करून दाखवलेलं आहे. हे बघा, शेंग भाजताना ना खूप जास्त नाही भाजायची, नाहीतर मग ते सालासहित काढताना आतला गर सगळं काळं काळं येतं. त्यामुळे थोडंसं भाजल्याचे असे काळे काळे स्पॉट्स आले की आपण ती शेंग काढून घ्यायची. आपल्या सगळे आता शेंगा असे सगळा गर काढून झालेला आहे. आता बाकीचं जे आपण भाजून ठेवलेलं आहे ते कसं करायचं बारीक ते सांगते. हे टोमॅटो भाजून झाले, आता ह्याचे सालं काढून घेते. कांद्याचे सालं काढूनच मी भाजलेले होते. मिरच्या झाल्या, लसूण झालेला आहे. आता आपण याला खलबत्त्यात टाकूया. लसूण, जिरं, आता मिरची पण टाकून घेऊ.
आता मी कांदा पण टाकलेला आहे. कांदा जर तुम्हाला असा करायचा नसेल तर तुम्ही चॉपरमधनं काढू शकता किंवा मिक्सरमधनं पल्स मोडवर जाडसर हे करू शकता. पण बघा लगेचच तो बारीक होतो आहे. हे पहा, टोमॅटोचे सालं मी काढून घेतलेले आहे आणि हे टोमॅटो आता मी बारीक करायला खलबत्त्यात टाकते. हे बघा, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण याची अशी सगळी आपण जाडसर असं हे वाटण करून घेतलेलं आहे. ह्या ज्या शेंगा आहेत ज्यांचा आपण गर काढून घेतलेला आहे, हा गर देखील असाच खलबत्त्यातनं आपल्याला वाटून घ्यायचा आहे, कारण त्याच्या बिया थोड्याशा तरी ठेचल्या गेलेल्या पाहिजे, बारीक हव्या. या मी 15-16 शेंगा घेतलेल्या होत्या, त्यांचं एवढं निघालेलं आहे. आणि खलबत्त्यात नसेल तर तुम्ही मिक्सरमधनं पल्स मोडवरती थोडंसं जाडसर अशी भरड करून घेऊ शकता. हे पहा, अशी जाडसर भरड आपण खलबत्त्यातनं करून घेतली. तुम्हाला काही काही बिया अशा थोड्या थोड्या अर्धवट दिसत असतील आहेत. अशी जाडसर भरड करून घेतलेली आहे. आणि आपण जे आधी कुटून घेतलं होतं ना कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण, ते देखील आता आपण याच्यात मिक्स करणार आहोत. हे पहा, आता हे आपण याच्यात सगळं असं मिक्स करून घेऊया. मिक्स करता करताच आपल्याला यात मीठ घालून घ्यायचे, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. हे छान एकजीव करून घेऊया. हे बघा, आता तुम्हाला किती भरीत कसं पाहिजे याच्यावर तुम्ही ठरवायचं आहे. एक दह्यातलं भरीत कोशिंबीर वगैरेच्या ऐवजी आपण करतो ते आपण करणार आहोत, तर त्याच्याप्रमाणे तुम्हाला ठरवायचं आहे. मी थोडं भरीत हे वेगळं काढून घेते. याला आपण दह्यातलं भरीत करणार आहोत. हे आपलं भाकरीबरोबर पोळीबरोबर खाण्याचं भरीत. आता हे आपलं भरीत सगळं तयार आहे. ह्यात आपण आता कच्चं तेल घालणार आहोत. कच्चं तेल तुम्हाला तेल किती आवडतं याच्यावर अवलंबून आहे. मी 3 छोटे चमचे तेल घातलेलं आहे.
हे आपलं आता कच्चं भरीत, पूर्णपणे कच्चं भरीत, शेवग्याच्या शेंगाचं, मुंगण्याच्या शेंगांचं, मोरिंग्याचं, जे ज्याला जे नाव माहिती आहे, हे कच्चं भरीत तयार आहे. आता आपण आपलं दह्यातलं दुसरं भरीत तयार करून घेऊया. हे बघा, आता मी याच्यात 2 चमचे तेल घातलेलं आहे. हे पहा, आता आपलं तेल गरम झालं आहे. मी पाव चमचा मोहरी घालते आणि पाव चमचा हिंग, आणि ही फोडणी मी लगेच आपल्या या भरतावर घालते. हे बघा, आता हे आपण मिक्स करून घेऊया. आपलं हे भरीत प्लेटमध्ये असल्यामुळे आपलं तेल इकडे तिकडे, त्यामुळे असं वाटतं की तेल खूप जास्त झालं आहे की काय, पण जेव्हा आपण हे तेल यात मिक्स करू ना, त्यावेळेला त्याची चव त्या फोडणीची खूप सुंदर उतरते. तुम्हाला मी जेव्हा थोड्याने दाखवीन तेव्हा तुमच्या लक्षात येईल की हे तेल पूर्ण यात मिक्स होऊन जातं. हे बघा, आपण असं हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता बघा तुम्ही, तुम्हाला कुठेही तेल जास्त वाटणार नाही, काही नाही. आता यात आपण दही घालून घेऊया. बघा, या क्षणी मी साधीच पाव चमचा हळद यात मिक्स करणार आहे. कधी कधी फोडणीत हळद जळून जाते, म्हणून ह्याच्यात मी अशीच हळद टाकते आणि या कच्च्या हळदीचा स्वाद दह्याबरोबर छान लागतो, म्हणून आता मी यात दही घालते. दही किती हे तुम्ही तुमच्या याच्याप्रमाणे प्रमाण ठरवा. आपलं किती भरीत झालं आहे, दही किती पाहिजे, हा प्रत्येकाने आपापल्या आवडीप्रमाणे करायचं आहे. हे बघा, शेवग्याच्या शेंगांचे आपले 2 प्रकारचे आपण भरीत तयार केलेले आहेत. हे पूर्णपणे कच्चं भरीत आहे आणि याच्यावर आपण हिंग मोहरीचा तडका दिलेला आहे दही घालून. असे 2 प्रकारचे आपले भरीत तयार झालेले आहेत. आता याला आपण कोथिंबीरीने थोडीशी याची सजावट करूया.
तशी आधी आपण यात कोथिंबीर थोडीशी घातलीच होती, त्यामुळे त्याच्यात स्वाद आहेच. पहा, हे दोन्ही प्रकार तुम्ही करून बघा. सीझनमध्ये खूप शेंगा येतात आणि करायला खूप वेळ लागत नाही. काम होता होतं हे काम, दुसरं काम करताना देखील साईड बाय साईड हे काम होऊ शकतं. हे दोन्ही भरताचे प्रकार खूप छान लागतात. शेवग्याच्या शेंगाचे, मुरिंगाचे फायदे सगळ्यांना माहिती आहेत, पण हे दोन्ही प्रकारचे भरीत करून बघा. तुमच्या मित्रपरिवाराबरोबर ह्या माझ्या दोन्ही डिशेस शेअर करा. माझा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या नातेवाईकांना, संबंधितांनाही माझा व्हिडिओ बघायला आणि लाईक करायला सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.